आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे. भंडारा जिल्ह्यात वाळूचे ट्रॅक्टर पकडायला गेलेल्या पोलिसांच्या अंगावरच ट्रॅक्टर चालवण्याचा प्रकार घडला असून यात एक पोलीस जखमी झाले आहे. खमारी वाळू घाटावर वाळूची चोरी सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली, म्हणून 15 पोलीस कर्मचारी खमारी इथं पोहोचले. नदीपात्रात 25 ते 30 ट्रॅक्टर अवैधरित्या वाळू उपसा करीत होते. पोलीस आल्याचे दिसताच ट्रॅक्टर चालकांनी पळ काढल्यानंतर त्यात एका ट्रॅक्टरनं तर पोलिसांच्या अंगावर गाडी चालवली. त्यात पोलीस त्र्यंबक गायधने यांच्या अंगावरून ट्रॅक्टर गेल्यानं त्यांच्या पायाचं हाड मोडलं. सध्या त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान पोलिसांनी 8 ट्रॅक्टर जप्त केले आहेत. भंडारा जिल्ह्यातील पिंपळगाव कान्हळगाव येथील सरपंच रेखा गभणे यांनी बनावट आधार कार्ड तयार करत वृद्धापकाळ योजनेचा लाभ घेतल्याचा प्रकार उघडकीस आला. उपसरपंचांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं या प्रकरणी चौकशी दरम्यान दोषी आढळल्यावरून सरपंच रेखा गभणे यांना अपर जिल्हाधिकारी राजेंद्र कुमार जाधव यांनी अपात्र केल्याचे आदेश पारित केले. भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील फणोली गावाला जाण्यासाठी बस उपलब्ध नव्हती. त्यामुळे शाळकरी विद्यार्थी, गावकरी यांना पायपीट करत दुसऱ्या गावापर्यंत जावे लागत होते. या संदर्भात अनेकदा निवेदनं देण्यात आले. आमदार, खासदार यांना देखील सांगण्यात आले. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना देखील फणोली गाववासी लालपरीपासून वंचित होते. अखेर अनेक वर्षांच्या प्रयत्नानं फनोली गावात पहिल्यांदा लालपरी दिसल्यानं संपूर्ण गावकऱ्यांनी एकत्र होत आनंद व्यक्त केला. तसंच चालक वाहकांचे स्वागत देखील केले. भंडारा जिल्हा भरारी पथकानं कृषी सेवा केंद्रांची अचानकपणे तपासणी केली. त्यावेळी 4 कृषी सेवा केंद्रांतील प्रत्यक्ष युरिया खतसाठा आणि पॉश मशीनवरील खतसाठा जुळत नसल्याचे आढळले. दोष सिद्ध झाल्यामुळे प्रभारी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी किशोर पात्रीकर यांनी दोनदा केलेल्या सुनावणीनंतर चारही कृषी सेवा केंद्रांचे परवाने ठराविक कालावधीसाठी निलंबित केले. तपासणीत दोष आढळताच त्यांनी 31 कृषी केंद्रांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. त्यांचे खुलासे प्राप्त झाल्यानंतर या कृषी सेवा केंद्रांवरील कारवाईची प्रक्रिया सुरू होणार आहे. मानव आणि वन्यजीव संघर्ष हा काही विषय नवीन नाही, मात्र मानवी वस्तीत वन्य प्राण्यांचा शिरकाव ही खरीच गंभीर धोकादायक बाब आहे. याच संघर्षातून गत 2.5 महिन्यांत 6 वाघांचा तर 2 बिबट्यांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. विविध कारणांहून या वन्य प्राण्यांचा जीव गेला असला तरी भविष्यकालीन आणि पर्यावरणासाठी ही धोक्याची घंटा आहे.
गोंदिया भंडारा जिल्ह्यात नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा बँकेच्या आणि दूध संघाच्या निवडणुकीत संचालक आणि अध्यक्ष म्हणून निवडून आलेल्या संचालक आणि अध्यक्षाचा खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला असून या सत्कार समारंभात महायुतीचे नेते डॉ. परिणय फुके, आमदार राजकुमार बडोले, विनोद अग्रवाल, विजय रहांगडाले, राजू कारेमोरे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष राजेंद्र जैन, सुनील फुंडे प्रामुख्यानं उपस्थित होते. गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेत महायुती तयार करीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, भाजपा आणि शिवसेना शिंदे गटानं एकत्र निवडणूक लढवीत 20 पैकी 14 संचालक निवडून आणले, तर परिवर्तन पॅनेलमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे 6 संचालक निवडून आले असून राजेंद्र जैन यांची पुन्हा एकदा जिल्हा बँकेवर अध्यक्ष म्हणून निवड झाली. एक धाव व्यसनमुक्तीसाठी आणि अंमली पदार्थ विरोधी मोहीम चालवण्यासाठी गोंदिया जिल्हा पोलिसांनी 5 किलोमीटर मॅरेथॉनचे आयोजन केले. या मॅरेथॉनमध्ये गोंदिया शहरातील आणि ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात युवक युवतींनी सहभाग घेतला. त्याचप्रमाणे पोलीस विभागातील पोलीस शिपाई कर्मचारी आणि अधिकारी यांनी सुद्धा या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला. त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक गोरख भामरे हे सुद्धा आपल्या पत्नीसह मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले. आत्ताच आपण ऐकलात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे.